आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्राचा पप्पू असल्यासारखं प्रदर्शन करू नये. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आदित्य ठाकरेंना टोला लगावलाय. आदित्य ठाकरेंनी राहुल गांधी बनू नये असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. खोदा पहाड निकला चुहा असं आदित्य ठाकरेंचं प्रदर्शन होतं असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
अशी अपेक्षा होती की आदित्य ठाकरेंनी मी महाराष्ट्राचा पप्पू आहे असं प्रदर्शन हे करू नये अशी माझी अपेक्षा होती, कारण मला वाटत नाहीत की ते महाराष्ट्राचे पप्पू आहेत, मी काय त्यांना असं म्हणतही नाही. पण ज्या प्रकारे राहुल गांधींनी मोठी स्क्रीन लावून त्याच्यावर इकडून तिकडे येरझाऱ्या घालायच्या आणि खोदा पहाड और चुहा भी नाही निकला अशा पद्धतीचं वक्तव्य करायचं, दुर्दैवाने तेच काल या ठिकाणी आदित्य ठाकरेंनी केलेलं आहे. माझी एवढीच अपेक्षा आहे, मी काय बोलणार नाही. त्याची उत्तरं इलेक्शन कमिशननी दिलेली आहेत. त्या संदर्भात इलेक्शन कमिशननी चॅलेंज देऊन ते कुठलाही त्या ठिकाणी योग्य पुरावा देऊ शकले नाहीत. त्याच्यामुळे माझी एवढीच अपेक्षा आहे की किमान तुम्ही राहुल गांधी बनू नका.
मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या शब्दामध्ये आदित्य ठाकरेंना टोला लगावलेला आहे. महाराष्ट्राचे पप्पू बनू नका असं त्यांनी म्हटलेलं आहे, त्याचं प्रदर्शन करू नका असं त्यांनी म्हटलंय. राहुल गांधींसारखं वागू नका असं मुख्यमंत्र्यांनी आदित्य ठाकरेंना म्हटलेलं आहे. खरं तर राहुल गांधींनी सुद्धा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया अर्थात निवडणूक आयोगाच्या विरोधात पत्रकार परिषद घेत अशाच प्रकारे पाठीमागे एक मोठी स्क्रीन आणि त्या स्क्रीनवर आपलं प्रेझेंटेशन दिलेलं होतं. त्या तसंच काहीसं प्रेझेंटेशन काल आदित्य ठाकरेंनी सुद्धा दिलं. आदित्य ठाकरेंनी त्यांच्या वरळी मतदारसंघातल्या काही गोष्टींविषयी, मतदारांविषयी, मतदारांच्या यादीत असलेल्या घोळांविषयी हे प्रदर्शन दिलं आणि याच प्रदर्शनावरून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आता आदित्य ठाकरेंवर या शब्दामध्ये निशाणा साधलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय की तुम्ही राज्यातले, महाराष्ट्रातले पप्पू बनायला जाऊ नका, राहुल गांधींसारखं वागू नका असं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी एक प्रकारे उपरोधिक सल्ला आदित्य ठाकरेंना दिलेला आहे. आदित्य ठाकरे यांनी काल प्रेझेंटेशन सादर करत मतदार याद्यांमध्ये काही घोळ असल्याचा आरोप केला, दावा केला, त्या अनुषंगाने काही पुरावे सुद्धा सादर केले आणि त्यावेळी त्यांनी हे प्रेझेंटेशन नेमकं कसं दिलं तर त्यांच्या पक्षाच्या उपशाखा प्रमुखांचा हा मेळावा होता, मुंबईतील उपशाखा प्रमुखांचा, आणि त्या मेळाव्यामध्ये त्यांनी मोठ्या स्क्रीनवर पुरावे दाखवत हे प्रेझेंटेशन दिलं. अगदी अशाच प्रकारे प्रेझेंटेशन कोणी दिलं होतं तर राहुल गांधींनी दिलेलं होतं. दोन पत्रकार परिषदा राहुल गांधींच्या आतापर्यंत या फॉर्मॅटमध्ये आणि या विषयावर झाल्या. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या विरोधात, निवडणूक आयोगाच्या विरोधात दोन पत्रकार परिषदा राहुल गांधींच्या झाल्या. अगदी तशाच फॉर्मॅटमध्ये त्याच प्रकारे पाठीमागे मोठी स्क्रीन, त्या स्क्रीनवर येणारे पुरावे, अशाच प्रकारे आदित्य ठाकरेंनी सुद्धा काल प्रेझेंटेशन दिलं आणि त्यावरूनच मुख्यमंत्र्यांनी आज आदित्य ठाकरेंना टोला लगावलाय. या संदर्भात बोलण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते, विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवेजी आपल्यासोबत आहेत. दानवेजी, मुख्यमंत्र्यांनी जो टोला लगावलाय, जी टीका केलेली आहे की महाराष्ट्राचे पप्पू बनायला जाऊ नका, काय आपली प्रतिक्रिया या संदर्भात?
मला असं तुम्ही टोला लगावला म्हणण्याच्या ऐवजी सगळ्यात आधी आदित्यजींनी जी भूमिका सर्वांसमोर आणली त्याच्यावर बोलायला पाहिजे. तुम्ही सुद्धा लोक मीडियावाले कसे आहे, त्यांचीच लाल करत बसता. त्यांनी टोला काय लगावला? त्यांनी खरं तर त्यांच्या दम असता तर आदित्य साहेबांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला पाहिजे होतं. काय टोला लगावला त्यांना? त्याच्यामुळे त्यांनी आदित्य साहेबांचे प्रश्न उपस्थित केले, त्याच्यावर उत्तर द्यावं. एका निवडणूक आयोगाचे प्रवक्ते झाले का
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यावर निवडणूक आयोग उत्तर देईल असंही ते म्हणाले.
तुम्ही? निवडणूक तर मग तुम्ही कशाला मध्ये, तर मध्ये तुम्ही कशाला हे करता? निवडणूक आयोग देईल ना उत्तर. तुम्ही निवडणूक आयोगाचे प्रमुख आहात का? तुम्ही निवडणूक आयोग तुम्ही चालवताय, हे तुम्ही स्वतःहून प्रूव्ह करताय. प्रत्येक निवडणूक आयोगावर केलेल्या आरोपाला उत्तर देवेंद्र फडणवीसच का देतात? rahulgandhi यांनी केलेल्या जे आरोप होते त्यालाही devendrafadnavis उत्तर देतात. आता आदित्यजींनी केलेल्या आरोपालाही देवेंद्रजी फडणवीस. मग तुम्हाला का लागते एवढी झणझणीत मिरची?
बरोबर.
त्याच्यामुळे तुम्हाला मिरची लागली.
पप्पू या शब्दावर तुमचं काय म्हणणं आहे?
बाकी
पप्पू या शब्दावर जो राहुल गांधींसाठी सुद्धा आधी वापरला गेला, आता आदित्य ठाकरेंसाठी वापरला जातोय.
अरे सोडा या भारतीय त्यांनी काय होतं असे, मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीची प्रवृत्ती आहे अशा पद्धतीने करणं. त्याला आदित्य साहेब काय फुकट विचारणार नाही ना आम्ही shivsena फुकट विचारणार नाही. असे फडणवीसाच्या आरोपाला कोण विचारणार आहे? आधी राज्यकारभार नीट करा म्हणा. परवाचं ते फलटणच्या अजून ती मुली किंकाळ्या हे करतात म्हणा, जरा कानात येत नाही का तुमच्या? त्याच्यावर उत्तर द्या ना म्हणा.
बरं, धन्यवाद अंबादास दानवेजी, तुम्ही पुढारी न्यूजला ही प्रतिक्रिया दिली त्यासाठी.
ठीक आहे.
मुख्यमंत्र्यांनी आदित्य ठाकरेंवर जी टीका केली, जो टोला लगावला, त्यावर अंबादास दानवेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आधी राज्यकारभार नीट करा असं अंबादास दानवे यांनी पुढारी न्यूजला प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे. आणि पप्पू वगैरे म्हणणं यापेक्षा राज्य सांभाळण्याकडे लक्ष द्या असा टोला आता अंबादास दानवेंनी मुख्यमंत्र्यांनी केलेल्या टीकेवर लगावलाय.